नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावत आहेत आणि उद्या मतदान होणार आहे. गेल्या 8 दिवसापासून प्रत्येक उमेदवार हा प्रचारासाठी मतदाराच्या दारामध्ये जातोय. विशेषतः त्या त्या भागातल्या ज्या काही मूलभूत समस्या आहेत त्या संदर्भात देखील बोललं जातंय. मी बीड जिल्ह्यातील गेवराई नगरपालिकेमध्ये आहे आणि गेवराई शहरामधल्या एका भागामध्ये आलेलो आहे. विशेषतः साठेनगरचा हा भाग आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहतोय या ठिकाणी एक ही जी गल्ली आहे, इथे जे लोक आहेत हे लोक या ठिकाणी राहत आहेत. नेमकं या लोकांना काय वाटतंय, या लोकांनी काय ठरवलंय का? तर अनेक उमेदवार हे त्यांचं जे प्रचाराच्या अनुषंगाने प्रत्येक वेळेस जात होते, गेल्यानंतर आपलं मत पटवून देत होते, विशेषतः समस्या काय आहेत त्या सोडवल्या गेल्या का, या सगळ्या गोष्टी सांगत होते. आपल्यासोबत इथं महिला देखील मतदार आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊ. काय सांगाल तुम्ही नेमकं आज मतदान करायचं ठरवलंय का आणि कशा पद्धतीने मतदान करता का? तर मतदान प्रत्येकाने केलं पाहिजे.
हो, करणार आहेत ना मतदान आम्ही.
अच्छा, काय ठरवलं गेलं, काय समस्या आहे तुमच्या इथल्या,
आमच्या
काय समस्या आहेत नेमक्या?
जे आमच्यासाठी नेहमी दरवाजा उघडून आम्ही त्याच्यासाठी सहकार्य करू.
अच्छा, काय गेवराईमधले काय मूलभूत समस्या आहेत सध्या?
हो, चांगले आहेत आता, सात सध्या चांगल्या नाहीत. जे कोविड मध्ये आम्हाला मदत केली, आम्ही त्यांना सहकार्य करणार आहोत.
म्हणजे हक्काचा जवळचा माणूस असला पाहिजे.
हा, जवळचा हक्काचा माणूस पाहिजे.
नेमकं आजी काय सांगाल, आता उद्या मतदान करायचंय, ठरवलंय का काय कोणाला मतदान करायचं, काय नेमकं? कशा पद्धतीने नेमकं
ठरवलंय आम्ही.
हो, ठरले.
मतदान करणार तुम्ही, काय विचार करता मतदान करताना?
आमच्यासाठी ज्याचे दरवाजे उघडेत ते आमच्यासाठी, आम्ही त्याच्यासाठी दरवाजे उघडेत आमचे.
बरं, काय मूलभूत समस्या इथल्या, पाणी वगैरे वेळेवर भेटतं का, काय आहे नेमकं?
आता
आता इथून पुढे भेटत होत, आता इथून पुढे भेटणार नाही असं म्हणते, पण आम्ही आम्हाला जे आम्हाला आमचं सोय साय करीन
काय
आम्ही त्यांना
त्याला आम्ही सोय आमची आम्ही दाखवू आणि मस्त पद्धतीने आमचं जे काय आहे ते करू.
पण निवडणुकीमध्ये मतदान करताना नेमकं कोणत्या गोष्टीला महत्व दिलं जातं बरं इथं? काय
बोला बोला ना, बोला तुम्ही.
काय दिलं जातं, कोणत्या गोष्टीला महत्व,
हा, हे घडीला समजेल मतदानला.
कोणत्या गोष्टीला महत्व दिलं जातं?
नाही.
हा, आपण.
अच्छा, आपण पाहतो एकंदरीत जर बघितलं तर हे सगळे जे मतदार आहेत ते मतदार देखील करतायत, युवा मतदार देखील काही आहेत. नेमकं काय सांगाल, उद्या मतदान आहे, आज प्रचार प्रत्येक उमेदवाराने केलेला आहे, काय नेमकं ठरवलंय आणि कुठल्या उमेदवाराला तुम्ही निवडणार आहेत का? तर निवडत असताना काय क्वालिटी ठेवल्या जाणार आहे?
सर्वप्रथम मी या ठिकाणी जे काही सर्व मतदार आहेत त्यांना मतदान करण्याचं आवाहन करेल. आणि गेवराई शहराची जी नगरपरिषद आहे त्या नगरपरिषदेचा जर आपण एक इतिहास जर पाहिला तर ही नगरपरिषद मागील अनेक वर्षापासून इथल्या प्रस्थापितांच्या ताब्यात आहे. आणि या ठिकाणी जे काही सर्वसामान्य कार्यकर्ते असतात, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पण वाटतं की आम्हाला पण नगरसेवक किंवा नगराध्यक्ष पदापर्यंत आम्ही गेलो पाहिजेत, परंतु तसं होताना दिसत नाही. परंतु जे काही सर्वसामान्याच्या
मात्र आता प्रचार झालाय, 8 दिवसाचा प्रचार झालाय, उद्या मतदानाला जाणार आहेत, कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या जातात आणि मतदान करत असताना त्या महत्वाच्या ठरतात? आता तुम्ही ठरवलं 8 दिवसामध्ये कशा पद्धतीने?
हा जे सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी धावून येतील आणि जे सर्वसामान्यांच्या जे काही अडीअडचणी असेल, शहरामधल्या जे काही अडचणी असतील त्या अडचणी आता हा जो स्लम एरिया आहे या स्लम एरियामध्ये मिनिमम 2 ते 2.5 हजार बालकं आहेत, 0 ते 5 वर्षापर्यंतचे बालकं आहेत.
काय शहरात अडचणी?
परंतु या ठिकाणी अद्यापर्यंत एक देखील अंगणवाडी किंवा बालवाडी चालू करण्यात आलेली नाही. जो कोणी समजा इथून पुढं आम्हाला ते 100% आमचं जी काही मागणी आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल, नक्कीच या भागातील मतदार त्या व्यक्तीच्या मागे राहतील असं आमचं म्हणणं आहे.
गेवराईमधल्या या अगोदरच्या काय समस्या होत्या, त्या समस्या सुटल्यात का आणि आता मतदान करत असताना त्या समस्या तुम्ही विचार करणार आहेत?
समस्या म्हणजे नळाला पाणी दररोज येणं, आठ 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 दिवसाला, चार चार दिवसाला असं व्हायला नाही पाहिजे. आता इथून पुढं सुटेल असं.
नगरपालिकेकडून अपेक्षा असते रस्ते चांगले असले पाहिजेत, इथल्या नाल्या स्वच्छ असल्या पाहिजे, स्वच्छतेचा विषय असतो, एवढंच नाही तर लाईट व्यवस्थित असली पाहिजे. लोकांची ही छोटी मोठी कामं असतात. ही कामं करत असताना नगर अध्यक्ष असेल किंवा नगरसेवक असेल तो निवडत असताना नेमक्या कुठल्या क्वालिटीज तुम्ही पाहता आणि आता 8 दिवसापासून प्रत्येक पक्ष हा त्याचा त्याचा प्रचार करतोय, काय विचार करणार आहेत आता या उद्याच्या मतदानाच्या?
उद्याच्या मतदानाला फक्त जी गेवराई शहरातली जनता आहे ती जनता आमच्यातला एक कुणीतरी आमचे प्रश्न जाणून घेणारा उमेदवार हवा आहे. म्हणजे जे जे स्लम एरिया असेल किंवा हायफाय एरिया असेल तर दोन्हीलाही समान पातळीवरती.
मग याच्या अगोदरची काय परिस्थिती होती?
याच्या अगोदरची परिस्थिती अशी होती की जे मॉडेल दाखवलं गेलं विकासाचं ते सपशेल खोटं मॉडेल दाखवलं गेलं आणि जनतेची दिशाभूल करण्यात आली.
म्हणजे घोषणा
तर मला जनतेला हे आवाहन करायचं आहे की बाहेर या आणि उद्याचं मतदान हे प्रत्येक व्यक्तीने मतदान करा. आणि मग
लोकशाहीच्या संवर्धनासाठी मतदान केलं पाहिजे. मात्र महत्वाचा विषय मूलभूत समस्या सेवा.
हा, मी सांगतो ना काय काय ते.
हा सांगा, काय
आता मी सांगतो बदामराव आपलं हे हा, समस्या
काय समस्या काय आहे शहरातल्या, काय अडचणी काय आहेत?
अडचणी घरकुलचे आहे पुन्हा घरकुल, पुन्हा हे नगरपालिकेचे माणसं काय करतात, माणसं हे आपले हे काय म्हणते ते.
हा, घरकुलचा प्रश्न सुटत नाही. हा, नगरपालिकेच्या समस्या आहेत, अनेकांच्या समस्या आहेत. मात्र महत्वाचा जर विषय बघितला आपण तर रस्त्याने येणारे जाणारे जे लोक आहेत त्या प्रत्येकाची वेगवेगळी समस्या असते. विशेषतः इथं आल्यानंतर प्रत्येकाला आपापले जे प्रश्न आहेत त्या समस्या सुटल्या पाहिजे. विशेषतः आपण समोरच्या भागामध्ये आहोत, या भागामध्ये पाहतोय या ठिकाणी अण्णाभाऊ साठे नगर आहे आणि इथं रस्ते, नाली, त्याचबरोबर ज्या मूलभूत पाणी जे वेळेवर मिळणं पाहिजे अशा ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत. आणि जो उमेदवार निवडायचा आहे तो उमेदवार सुद्धा मतदानाला जात असताना प्रत्येक उमेदवाराने प्रचार केलेला आहे, प्रत्येकाने स्वतःच्या कोणत्या गोष्टी आहेत त्या देखील सांगितला, जाहीरनामा सांगितला, प्रत्येकाने आश्वासनं देखील दिली. मात्र ही आश्वासनं किती पूर्ण होत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. एवढंच नाही तर विशेष करून या मूलभूत समस्या असतात, मूलभूत सुविधा देणं गरजेचं असतं. या सुविधाकडे देखील दुर्लक्ष केलं जातं आणि त्यामुळं मतदार आता मतदान करत असताना चाणाक्ष पद्धतीनं आहे तो नेमकं गेवराईमध्ये कुणाच्या पारड्यामध्ये मतदान टाकणार आणि कोण हक्काचा उमेदवार आहे हे निवडणार, हे पाहणं महत्त्वाचं असेल. Suresh Jadhav, news 18 Lokmat, Beed.